नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, ज्यावेळेस स्त्री आणि पुरुष हे संभोग करतात त्यावेळेस पुरुषाला स्त्री पूर्णपणे संतुष्ट झाली आहे का नाही हे लवकर समजत नाही. आणि जर एखादी स्त्री एखाद्या पुरुषाकडून पूर्णपणे संतुष्ट होत नसेल, तिला जर पूर्णपणे लैंगिक सुख प्राप्त होत नसेल तर ती स्त्री परत त्या पुरुषाला करायला देत नाही. मित्रांनो, आपण असं काय केलं पाहिजे की ज्यामुळे स्त्री प्रत्येक वेळी तुम्हाला करायला देईल आणि तुमच्याशिवाय इतर कोणाला हात देखील लावू देणार नाही. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही संभोग करता त्यावेळेस ज्यावेळेस तुमचं वीर्य निघतं त्यावेळेस तुम्ही त्या स्त्रीला विचारायला हवं की तिला पूर्णपणे लैंगिक सुख प्राप्त झालं आहे का, तिचं पूर्णपणे समाधान झालं आहे का. जर तुम्ही तुमचं वीर्यपतन झाल्यानंतर लगेच बाजूला होत असाल आणि निघून जात असाल तर ती स्त्री त्या ठिकाणी नाराज राहते, तिला पूर्णपणे लैंगिक सुख प्राप्त होत नाही, त्यामुळे तुमच्याबद्दल तिच्या मनामध्ये एक चांगली भावना तयार होत नाही. पण जर तुम्ही तुमचं वीर्यपतन झाल्यानंतर त्या स्त्रीला विचारत असाल की तुला पूर्णपणे सुख प्राप्त झालं आहे का, जर तिला पूर्णपणे सुख प्राप्त झालं नसेल तर तुमच्या हाताने हस्तमैथून तिला करून देऊन तिला जर तुम्ही पूर्णपणे सुख प्राप्त करून देत असाल तर ती स्त्री तुमच्यावरती प्रचंड खुश होते. ती प्रत्येक वेळी ज्यावेळी तुम्ही तिला संभोग करण्यासाठी विचाराल त्यावेळेस ती तुम्हाला कधीच नाही म्हणणार नाही, कारण तिला माहीत असतं की हा पुरुष आपल्याला पूर्णपणे सुख प्राप्त करून देणार आहे, तो फक्त त्याचा विचार करत नाही तर तो माझा देखील विचार करत आहे, मी देखील त्याच्यासोबत पूर्णपणे खुश होणार आहे, पूर्णपणे संतुष्ट होणार आहे. त्यामुळे ती स्त्री स्वतःला तुमच्या स्वाधीन करते आणि ती तुम्हाला आणि तिला दोघांनाही पूर्णपणे आनंद मिळवून देते, आनंद प्राप्त करते. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की एखाद्या स्त्रीने आपल्यासोबत सतत संभोग करावा, आपल्याला कधीही नाही म्हणू नये, तर तुम्ही तिच्या सुखाचा देखील विचार करायला हवा, तिच्या भावनांचा विचार करायला हवा, तिला पूर्णपणे लैंगिक सुख प्राप्त करून द्यायला हवं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.